नमस्कार मैत्रिणींनो, Nandini Recipeमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मैत्रिणी, आज आपण बघा चुलीवरचा ठेचा बनवणार आहे टमाटे आणि टाकून. टमाटे त्याच्यासाठी काय साहित्य घेतलं, टमाटे, हिरव्या मिरच्या आणि लसूण हे साहित्य घेतलेलं आहे. तर आता आपण हे ना बघा आता कसं तव्यावर ठेचा बनवता मी ते तुम्हाला दाखवते. हे बघा साहित्य, हे बघा. तर आता ही चूल आहे आपली. आता चुलीवर प्रथम आपण मिरच्या भाजून घेणार आहोत. तर ह्या बघा आपण आता चुलीवर मस्त अशा खमंग अशा मिरच्या भाजणार आहोत. असे काळे डाग पडायसारखे असे थोड्याशा अशा चांगल्या खमंग मिरच्या भाजायच्या. बस का अजून टाकायच्या ग? बस झाल्या ना. आता ह्या अशा मस्त चुलीवरचा ठेचा आपण बनवणार आहे आज. त्या आपण बाजरीच्या खमंग अशा भाकरी खाणार आहोत. ठेचा आणि भाकरी आज आपल्याला बनवलेल्या आहे. लसण बी भाजू का? हे बघा अशा चांगल्या मिरच्या भाजायच्या, असे काळे डाग पडतील ना अशा. हे बघा मस्त असे काळे डाग पडत आहे. आता हे मस्त असे काळे डाग पडले. आता आपण प्रथम मिरच्या आता काढून घेऊ. त्याच्यातच आपण लसूण बी भाजून घेणार आहोत त्या मिरच्यामध्ये. खमंग अशा आपण मस्तपैकी अशा मस्त अशा मस्त असं. आता हे बघा आपण याच्यावरच ठेचा असा बनवणार आहोत. असा मस्त असा आज तुम्हाला ठेचा कसा बनवता ते दाखवत आहे. खमंग असा ठेचा आज बघा आपला कसा बनत आहे. आणि तो ठेचा बघा तव्यावरच रगडणार आहोत. तर हे बघा आता कसा रगडला जाणार आहे तो. आता त्याच्यात मी तव्यावर, गरम तव्यावर चुलीवरच्या आपण काय टाकलेलं आहे, मीठ टाकलेलं आहे, लसूण टाकलेलं आहे आणि मिरच्या. आणि आता बघा तांब्याने रगडला जाणार आहोत. हे बघा असा रगडला जातो तो. तर असा ठेचा आमच्या गावाकडचा करून पहा आणि खाऊन पहा. ठेचा करून पहा, खाऊन बघा. आणि चॅनलला लाईक करा, शेअर करा. बघा बघा कसं ठेचा रगडलेला आहे. चूल बघा आता. असा तव्यावरचा गावाकडचा ठेचा कसा बनवला आहे, खाऊन पहा. हे पहा किती ठसका उठतो.
बस.
भाकरी घेते का?
कसा रगडला आणि त्याच्यावर ठेवलेला आहे. आता चुलीवरचा ठेचा कसा बनवलेला आहे. आता वरून तेल टाकलेलं आहे. तर चुलीवरचा ठेचा आणि भाकरी. असा ठेचा तुम्ही करून बघा, खाऊन बघा. चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. आता हे टमाटे असे बारीक बारीक करणार आहे माझ्याचे. असा तव्यावरचा चुलीवरचा ठेचा करून बघा, खाऊन बघा. चॅनलला लाईक करा.
धरून ठेवा बरं का.
काय काय त्याच्यात? ए बाई, यो आता काय काय काय? अरे बाप या बाई, मी बरं धर गं. ते कसं काय धरू मी? आता कोंबडं दिलं तर बांधून दे ना. हे बघा, या पद्धतीने ठेचा करा. चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. कसा ठेचला आहे तो, तव्यावर ठेचलेला आहे. चणचणीत आणि झणझणीत असा ठेचा आपण तव्यावरचा बनवलेला आहे. मस्त असा. हे बघा, तव्यावरचा ठेचा तयार झाला. पूर्ण टमाटे असे चेचून घेतलेले आहे. तव्यावरच तांब्याने रगडलेला आहे. मीठ बी त्याच्यात टाकलेलं आहे, तेल बी टाकलेलं आहे आणि टमाटे बी बारीक रगडून घेतलेले आहे. तर हा आपला तव्यावरचा ठेचा आता तयार झालेला आहे. असा खमंग असा ठेचा करा आणि अशा बाजरीच्या भाकरी. हे बघा, झाला आपला तव्यावरचा ठेचा तयार झालेला आहे.